अडला असशील हजारदा, अडला असशील हजारदा, पडला असशील हजारदा, अडला असशील हजारदा, पडला असशील हजारदा, पराभवाच्या भयान रात्री रडला असशील हजारदा. अरे झाले गेले आता विसर, झाले गेले आता विसर, मूठ आवर, अश्रू आवर, लक्षावरती रोख नजर आणि एक प्रयत्न अजून कर, एक प्रयत्न अजून कर. संकट गगनी गडगडते, उरी समस्या कडकडते, संकट गगनी गडगडते, उरी समस्या कडकडते, तना मनाला चिरा पडोनी उभे चराचर डगमगते. मग तू ही त्रिशूळ डमरू धर, डम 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 कर, आरूढ हो तू सर्वावर आणि प्रलयंकारी तांडव कर आणि एक प्रयत्न अजून कर, एक प्रयत्न अजून कर. धन्यवाद.